सलाम सलाम भाई, सलाम सलाम. एकच मिनटं. अरे बाबाने दिलेले 1500 रुपये करणार नाही करणार. अरे बाबाने दिलेले 1500 रुपये करणार नाही करणार. नको म्हणूस पुढचं, शांती लागेल. तुला भीमाने दिलेले सोडणार नाही. So hello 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 hello. माझा स्टँडच काय माहिती कुठे गेलाय भावांनो बहिणींनो. समजलं वाटतं तुला? हो समजलं ना, थोडी केली नाही मी. आरोही हॅलो ताई, मनातले कसं ओळखतेस ग चिडू? अरे भाई, बहीण कोणाची आहे तुझीच? गेली बिचारी, सगळे गेले. अजून आपल्याकडे ना ते 10 मिनिटांनी हे 5-15 मिनटं आहेत आपल्याकडे, तोपर्यंत लाईव्ह घेऊ शकते. नंतर मग मी जाणार आहे निर्वीला आणायला, सो मोबाईल चार्जिंगलाच लावून जाणार आहे.
हाय ताई, हाय Aarohi, hello Amit, hi, good evening Kavita. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या लाईव्हला. मी का नाही दिसत आहे? मी बंद करून चालू करते. चहा नाही झाला, आत्ताच मीटिंग माझी ओव्हर झाली म्हणून मी आज लाईव्ह पण इतक्या लेट घेतले. योगी योग्यश्री योग्यश्री योग्यश्री. अजय भोलेनाथजी. कोण आहे बरीत? चेक करू दे जरा. अगं बाई, कोणाचे कट करतेस आता हेअर? सरबरीत गे योग्यश्री कोण आहे ती? बघ जरा कमेंट तिची. चला, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला देखील आपला सपोर्ट करत चला सर्वांनी. 15 मिनिटाची लाईव्ह होईल मे बी माझी. बाकी अनिकेत, कसं चाललंय? कसं आहे? नमस्कार हो ताई. नमस्कार मच्छिंद्र, मच्छिंद्र दावडे दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. दादा, कसे आहात? झाला का चहा पाणी सर्वांचा? Thank you third number like done केल्याबद्दल. चार आणखीन एक लाईक डन झालेला आहे. दादानो, ताईनो, thank you so much, धन्यवाद. नवीन आलोय तुमच्या लाईव्हला. मच्छिंद्र दादा, मला असं वाटतं की तुम्ही माझ्या अगोदर लाईव्हला पण येऊन गेलेला आहात, कारण की हे नाव मी वाचलेलं आहे, मच्छिंद्र दावडे. नसेल आलात तरी पण पुन्हा तुम्ही महाराष्ट्र आहे, तुम्ही महाराष्ट्र आहे म्हणजे नाही. बरं ठीक आहे, पुन्हा एकदा welcome तुमचं. लाईव्हला लाईक केलं का? करा नसेल केलं असेल तर. आजच आलोय. गोल गोल फिरत होतो. हो, फोन फोन आला होता ना केवल, त्याच्यामुळे गोल गोल फिरत असेल. निर्वीला पण आता निघायला. तुम्ही फार सुंदर आहात. तुम्ही पिक्चरमध्ये मालिकेत का प्रयत्न करत नाही? नक्की करणार आहे आता.
ताई कुठून आहेत? मी नवी मुंबईमधून आहे, ऐरोली या ठिकाणी. कॉल आला होता केवल शेठ. शेठ माणूस आलेत खूप दिवसानंतर. ताई कुठून आहात? मी नवी मुंबई. सुदाम नगरे पाटील हिंगोलीकर. स्वागत आहे सुदाम दादा तुमचं माझ्या नवीन लाईव्हवरती. तुमचं नवीन आहात का तुम्ही माझ्या लाईव्हवरती? अनिकेत भाऊ ही कॉल उचलत नाही. अरे यार केवल मीटिंगमध्ये मी होती आणि माझा कॉल चालू होता आणि त्यात तू फोन सारखा सारखा करतोय भाई. मी म्हटलं याला नंतर करेल, तर वाजले 10:30. तर मी कधी करू तुला कॉल? आणि नंतर राहून गेलं ते गेलंच. नंतरला एवढं मोठं अंतर लागलं. म्हटलं राहू दे आता उद्याच करते. तर उद्या कधी माझ्या आयुष्यात येत नसतोय तुला पण माहिती आहे. मी अहिल्यानगरचा. ओके. काही काम होतं का केवल? कोण हरभऱ्याच्या झाडावर चढवतं रे मला? <laughs> सकाळची उचलत नाही ती. सकाळी नव्हता रे, संध्याकाळी केलेला त्याने कॉल. पण तेव्हा मी मीटिंगमध्ये होती. शाखेमध्ये मीटिंग होती. तर ती अटेंड करत होती आणि ह्याचा फोन, त्यात माझा फोन ऑलरेडी चालू होता एकाशी. मग ती बोलत होती त्याच्यामुळे. तो कॉलच नाही उचलला. आणि हे प्रोडक्टची होती ना, कुरिअर पण होतं माझं. तर मग म्हटलं नको बाबा, मध्येच कट झाला तर आणि वाट लागायची. मग ते कुरिअरचंच रिलेटेड बोलत होती मी. चल ताई बाय. का चाललंय मच्छिंद्र दादा? मेसेज टाकायचा त्याला सकाळी. मेसेज वगैरे काही टाकला नव्हता, डायरेक्टली फोन केला होता. मग कसं सांगणार केव्हा निवांत असते सांग मग तू. मग अरे बाबा आता तर लाईव्ह घेतला, आता मी 10 मिनिटांनी निघणार निरूला आणायसाठी. म्हणजे तो एक वेळ गेला. तिथून आल्यानंतर पुन्हा घरातली कामं मला उरकायची आहेत. 3 तास माझं लाईव्ह ह्याच्यावरती गेली मीटिंगला ऑनलाईन. आता ते आल्यानंतर पुन्हा जेवण वगैरे करून जेवायचं, तिला चारायचं, मग जेवायचं आणि मग परत मीटिंगला कनेक्ट व्हायचं आहे. मी बिहारचा आहे पण मला मराठी बोलता येते. Wow, very good Sanket Thakur दादा. मी बिहारचा आहे पण मला मराठी चांगली बोलता येते. Very good. Like करा तेवढी. ताई शेतात काम चालू आहे तर ओके मच्छिंद्र दादा, काळजी घ्या आणि काळजीपूर्वक काम करा बरं. भेटू आपण नंतरच्या लाईव्हला. Thank you so much इतका सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद दादा. लाईव्हला लाईक करत चला. सुपर चॅट, सुपर स्टिकर आणि मेंबरशिपसुद्धा घेऊ शकता तुम्ही. Thank you so much, thank you so much इतका वेळ तुम्ही माझ्या दिल्याबद्दल. आणखीन वन मोर लाईक डन झालेला आहे. Thank you so much. कोणी बरं, कोणत्या दादानी केलं आहे, कोणत्या ताईंनी केलं बरं सांगा पाहू कोण ते. कृष्णसी कॉल you back लेटरचा मेसेज येतो चिडू. येतो पण कशाला ते येतो की तिथे लिहून येतं काय पाठवायचं आहे, काय करताय तुम्ही, बिझी आहेत का, after call will you back, असं काय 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 असं. सो ते राहिलंच हो. नेक्स्ट टाइम मी असंच करेन ना. जर इन इमर्जन्सीमध्ये तुझा फोन आला आणि मी जर ऑलरेडी व्यस्त असेन तर मग मी तो ऑप्शन तुला मी पाठवेन, म्हणजे तो मेसेज तुला करेन.
तुम्हाला हिंदीत बोलता येते की फक्त मराठीत बोलता येते? मला हिंदी मराठी दोन्ही पण येतं. तुम्ही एवढं स्खलित मराठी बोलताय तर मराठीच बोला ना, कशाला हिंदी? अरे बाबा. हां, मग चिडू तुझी चूक झाली. एक चमत्कार, एक चमत्कार हुआ, लाईक डन. Thank you. Bharat Gawali दादा सेड हाय, हॅलो. स्वागत आहे तुमचं दादा माझ्या लाईव्हवरती. जय भीम ताई लाईक. ओ पंकज दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती दादा. कसे आहात? बरे आहात का? मी फक्त माझ्या भीमाला मानतो. आपल्या घरातील बहीण आहे, मुलगी आहे असं समजून कमेंट करावी ही नम्रतेची विनंती आहे सर्वांना माझी. तुम्हाला कोणती भाषा हवी आहे सांग. चिडूला येते का ग चिडू? माहिती नाही, त्यांनी क्वेश्चनचा आन्सर दिलेला नाही, त्याच्यामुळे मी थांबले. मी मस्त आहे ताई. हो का? बाकी घरी सगळे कसे आहेत? वहिनी, मुलं? मी आणि एक 5 मिनिटांनी निघणारच आहे अशी पण. सो आणखीन 5 मिनिटं आहेत. बोला. हाय ताई, हाय आरोही, हॅलो. कसं आहेस? कशी आहेस? Sorry, sorry, sorry. कशा आहात? मी एकदम बढिया. तू सांग कशी आहेस? आत्ताच येऊन गेलीस ना? आत्ता होतीस ना माझ्या लाईव्हला? पहिलीच कमेंट होती की. तुम्ही हिंदी कशा बोलता ते मला दाखवा. आता हिंदी कसं दाखवायचं ते बोलून. ओळखलं मला? आरोही, येस, ओळखलं. मी पण मस्त. झाला का चहा पाणी? कुठे असता काही ताईसाहेब? राम गवरखे. मी नवी मुंबईमध्ये राहते. तुम्ही हिंदी कशा बोलता ते मला दाखवा. हिंदी बोलले हिंदी कशी वाटली? हो, बट लाईव्ह ब्लर होत होता. हां, ॲक्चुअली ते बफरिंग होत असेल ना, मी कॉल अटेंड केला होता ना, त्याच्यामुळे जरा बफरिंग बफरिंग होत असेल. आज फक्त निर्वीलाच आणायचं, त्याच्यामुळे काही जास्त वेळ लागणार नाही. मी घेईन तिला, कलेक्ट करीन आणि घेऊन येईन. नाही, चहा नाही घेत. मी दुकानात आहे. का बरं दुकानात काय घेते? आणखीन 5 एक मिनिटं आहेत आपल्याकडे. चिडू बिझी असते खूप. आम्ही आलो होतो मराठा आरक्षणाकरता मुंबईला, 7 दिवस मुक्काम होता आमचा. हो का? कुठे कुठे होतात मग तुम्ही? हाय हाय विनायक शिंदे दादा, स्वागत आहे तुमचं. खूप प्रेम दिलं मुंबईकरांनी. हो का? हो, माझं दुकान आहे ना. सांगितलं नाहीस तू एवढं दिवस बरं. तुषार प्रे, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती दादा. लाईव्हला लाईक करा पटापट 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 पटापट. Like done 9 number Vinayak दादा, thank you so much. 10 नंबरचं पण लाईक डन झालेलं आहे. वा, आज काय कारण आहे बाबा, सगळे पटापट पटापट उचलत आहेत आणि लाईव्हला लाईक पण करत आहेत. वा वा वा, खरंच खूप छान वाटलं, खूप भारी वाटलं, खूप मस्तच वाटलं.
असा सपोर्ट तर सगळ्या माझ्या बहिणींना मिळावा बाबा लाईव्हवरती. असं असेल तर मग टेन्शनच नाही माय. Bye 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 bye. Sharad दादांना एवढी घाई काय? आले काय, गेले काय, कसे आहात? योगेश दादा म्हणतायत मी एकदम बढिया दादा, तुम्ही सांगा कसे आहात पहिले. बाकी कसं चाललंय तुमचं? मजेत आहात की नाही? चहा नाश्ता झाला की नाही? तशी माझी खूप इच्छा आहे की लेडीज शॉपमध्ये जाऊन स्वतःसाठी शॉपिंग करायची. जाऊ शकते, करू शकते. कोणी अडवले तुला? बरं लाईक केले, thank you कविता, धन्यवाद कविता. असेच पटापट पटापट 20 लाईक झाले पाहिजे, असेच बघता बघता 30 झाले पाहिजे, असेच बघता बघता 40 झाले पाहिजे. वाव, किती छान वाटेल ना. Sari and dresses, wow. आरू कोण ग चिडू? मी आरू बोलली, मला आयुष म्हणायचं होतं, मी आरू बोलली, सॉरी. 5 आत्मे आहेत ना त्याच्यावरती तिच्यावरती म्हणून. मुंबई महापालिकेत कोणाला मदत करणार आहात साहेब? मी असं कोणाला सांगू शकत नाहीये. ते वोटिंग माझं जे आहे ती सरसी असं हे करून ठेवलेलं आहे. हं? जा बाबा, सुखी राहा, दिल्या घरी सुखी राहा, तिथेच राहा, येऊ नको परत माझ्या लाईव्हवरती, कळलं? सुशी बाय बाय बेटा, पद्धतशीररित्या तुला पाठवलंय, आराम कर तिकडे जाऊन. काय करू मग आता? अरे बाबा काय करू मी तरी, काय करू आता? गेली सोडून तर जाऊ दे, नाही करत तर ती पण जाऊ दे, एक गेली तर दुसरी येईल, बघ दुसरी बाबा. वोटिंग कोणाला सांगत का आधी तेच कळत नाही तर काय करू माय. मला माझं यूट्यूब चॅनल विकायचं आहे, कोणाला घ्यायचं आहे का? 4.7K subscribers आहेत. बापरे, घ्या कोणाला हवं असेल तर बघा, बोली लावा. कितीला विकायचं आहे? नाही सांगत मग तरी पण विचारतायत मला. असं थोडी ना असतं बाई ते. ज्याची त्याची इच्छा, ज्याला कोणाला करायचं असेल तो करणार त्याला. तुम्हाला का सांगू मी, मी कोणाला करणार ते. चिकू दीदी, हॅलो केवल दादा. चमत्कार बाबा एक जादूच बाबी, या गगनातून खाली एक विमान, या गगनातून खाली एक विमान. गेली नाही आहे ती, पण लय भाव खाते. खाऊ दे तिला, किती भाव खायचा ते खाऊन दे, कडक पाव खायचं ते खाऊन दे. दुसरी बघ बाबा, दुसरी बघ, जाऊ दे तिला, तिच्या पाठी सोडून दे तिला.
नाही बाबा, मी कधीच कोणावरती प्रेम नाही केलं आणि मला आवडत पण नाही. 9 केलं, 9,000ला विकायचं बरं त्यांना त्यांचं चॅनल बघा. अरे केवल चिडूला विकायचं आहे, किती बोली करायची सांग. ए बापरे, मला नाही, अजयला विकायचं त्याचं चॅनल बरं, त्याला बोली करा मंद. अनिकेत लाड माझ्याबद्दल नाही रे बाबा, आरोही तुझ्याबद्दल नाही तो बोलला. अनिकेत, आमचा दुसरा टॉपिक चालला होता, कळलं तुला? संदीप कोखा साईड आहे हो का? दाल भात लोणचं कोण नाही कोणचं. संजय मालगे दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती दादा. <laughs> गाणे बोलायला कुठे शिकलाव? शिकलाव घरातनच शिकले हो चेतन दादा. 1,20,000 पहिली बोली. चल पक्का होत आहे. ओके, तुला नाही रे बोलले, तुला नाही बोलला. आमचा दुसरा टॉपिक चालला होता दुसऱ्या विषयावरती, त्याच्यामुळे बोलणं झालं ते. असं वाईट वाटून नाही घ्यायचं बरं का. ए केवलची प्राइस बघ. <laughs> 1,20,000. महेंदर पच्चई हाय. त्याचं काय बोलू बाबा, तो तर बाबा हिरो आहे, हिरो लाईव्ह मधला हिरो. काय तायडे, हाय सुजय, नुसतं बोलू नका, लाईव्ह लाईक जरा करा बरं. वाव संजय दादा, एकच नंबर बोलले हो तुम्ही, खरंच करा यार, खरंच पटापट लाईक करा. जय भीम. बोला बोला लवकर बोला, बोला बोला बोला. नाही होत आई, मी काय वाईट वाटून घेऊ. हां मग तेच, इथला विषय इथेच सोडून द्या, उगाच मनामध्ये द्वेष नको एकमेकांबद्दल. पार्टी कधी, कसली पार्टी? केलाय लाईक ताई? तू नाहीच ग आरोही, दुसरं बाकीच्यांनी कोणाकडून चुकून माकून राहिलं असेल तर स्क्रीनला डबल टॅप करायचं तर करून घ्या असं म्हणते. काय ती स्माईल सांग, बोल, बोली लावा लवकर, लाईव्ह लाईव्ह विकायची. <laughs> 15 नंबरला लाईक डन झालेलं आहे. टन टनाटन, पटापट करा लाईव्हला लाईक. एक जादूच याव गगनातून खाली एक विमान, याव गगनातून खाली एक विमान. गगनातून खाली एक विमान. चला चला चला, या या या, पटापट या, लाईव्हला लाईक करा, सीसीवरनं खाली या, पटापट कमेंट पण करा. चला बरं बघू द्या 20 नंबरचा आकडा कधी कधी पार होतोय ते. अनिकेत भाऊची कमेंट बोलली तू. अनिकेत चिडू, तुझी प्राईस सांग बोल. ए बाबऱ्या, काय बोलतोयस तू? माणसात जरा बोल. काय ती स्माईल, दिल गार्डन हुआ. हो का अक्षय कुठे दादा?
आज काय बनाया? आज क्या बनाया? आज जेवायलाच नाही घरी आली. आज नुसती बँकेत इथून तिथूनच नुसती धावपळ माझी. लाईव्ह विकायची आहे चिडूची प्राइस बोला पटकन, केवलने सांगितले आहे. ए बापरे, अरे माझी नाही रे मंद माणसा, तू चुकीचं हे करतोयस सरबरीत. ज्यांनी कमेंट केली अजय म्हणून त्याचं नाव आहे, त्याला विकायची आहे, तर माझ्या नावाची काय बोंबाबोंब करतोय मंद. चला मला जाऊ दे. मी ठाकरेकडे बॉडीगार्ड आहे. एक दिवस साहेब बाहेर चालले बरं. हो का? एकच लाईक करू शकतो तायडे, मला तर 1 लाख लाईक करू वाटत आहे. हो का जय दादा, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हवर दादा. Thank you so much. कुठे होता तेवढे दिवस? कसे आहेत भावा तुम्ही? आम्हाला तुझी लाईव्ह विकायची. शटअप, माझी लाईव्ह विकतोय. लाडात येऊ नकोस बापऱ्यानो. चला मी पण आता निघते, निर्वीला आणायला जायचे. निर्वीला आल्यानंतर केवल तुला समजलं ना? गंमत करत आहे. हॅलो प्रतीक. अरे प्रतीक दादा आणखीन एक आहे, तो पण नाही आला. माय गर्लफ्रेंड कैसे हा विराट प्रतिष्ठान यांच्याकडून आपल्या बोलण्यात मनात आहे. अक्षय जाधव, हिला समजलंच नाही. Shut up. समजलं समजलं. मजेत आहे तायडे. खोपोलीला साईट चालू केली आहे. Very good, very good, very good. इकडे कर्जतला पण माझा जिथे आहे ना आहे फ्लॅट तिकडेच आहे, चालू केलेली आहे बरं. 1 का 2 BHKचा हे आहे. शिर्डी, अक्षय जाधव, आकाश जाधव, अक्षय कुठे? You look so beautiful today. Thank you dear, thank you so much. Shut up. याव गगनातून खाली एक विमान. मॅडम लेट करंट आहे चिडू. शट अप म्हटलं मी तुला सरबरीत. मॅडम किरण, तू आर्ट्स कधी चालू करते सांग. आत्ता बोलशील तर लगेच. हाय लक्ष्मण राठोड, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. ह्याच्या अगोदर पण आपलं डिस्कशन झालं होतं ना सुजय दादा? जय दादा, जय दादा. साईबाबाचं एखादं गाणं म्हणा. अरे you shut up. अरे भाई तुमची एवढी वट वाढले भाई मला you shut up. किरण उजागर, स्वागत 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 सर्वांचं लाईव्हला. अरे बापरे, फ्लॅट पण आहे का? तो पण BHK मध्ये का? तेवढे तुझा ईमेल ID दे, मी एक ॲड देतो आणि स्क्रिप्ट पण. ओके.
Welcome to my mobile, unique boy. What do you like to do? Mohite Prachi 455@1gmail.com. कुठून? मी नवी मुंबईमधून. एखादं गाणं म्हणा ना कोणतं तरी चांगलं. किंवा भाऊजींचा ईमेल ID दे. कसं पाठवू मी तुम्हाला आता? मला शॉर्ट व्हिडिओला कमेंट कर ना, मी तिकडे देते तुला सुजय दादा. 4835 ही नाही आहे माझी ईमेल ID. Ads कर लवकर. हो, नक्की नक्की. ओके, कमेंट टाकून ठेव, मी तिथे तुला ईमेल ID दोघांचा पण देते, त्याच्यावरती कनेक्ट करतो मला. ठीक आहे. Very good, well done, well done. Thank you so much इतकी अपॉर्च्युनिटी मला दिल्याबद्दल धन्यवाद. हे हाय मयंक, कुठे गेला होता? कुठे उलटला होता भाई तू? आता जायच्या टायमावर आलाय भावा. किधर था तू? पिन कर सर्वरीत. कोणाला पिन करू मेल ID? अरे बघावं लागेल, चुकीचं दिलं तर आणि परत प्रॉब्लेम नको म्हणून बोलली. म्हणून तुला बोलले एखादी शॉर्ट व्हिडिओला कमेंट टाकून ठेव, तिथे मी हे करते. मी शॉर्टला कमेंट करतो, लवकर दे, ॲड्समध्ये धमाल करशील नक्की. अगं मुंबईमध्येच होतो 2 दिवस, सॅटर्डे संडे, आज आले सकाळी पुण्याला. वा, व्हेरी गुड बाबा. इथे येऊन गेला इतक्या आणि सांगितलं पण नाही. चल आता मी चालले निर्वीला आणायला, भेटू आपण नंतरच्या लाईव्हला. Bye bye. चलो मोबाईल ठेवून जाते. आता वातावरण असं झालं की पाऊसच पडणार आहे. ठीक आहे. लग्नाचा विषय की बोलण्यासाठी आलो होतो. मज्जा आहे बाबा तुझी. मी येते एक अर्धा तासात येते, मग पुन्हा कनेक्ट करते. चला बाय. सध्या तरी आता ठेवू, नंतर भेटूया आपण. Okay, bye bye guys, bye bye.